असे काही चुकीचे शब्द किंवा फंबल्स वगैरे आलेत का? त्या त्यावेळेचे काही किस्से एखादं?
दुसरी भाषा करताना पण येतात फंबल आमचे. <laughs>
चुकीचे शब्द वगैरे असं काही?
आले असतील.
चुकीचे शब्द नाही, पण भीती वाटली होती. पहिल्यांदा ही भाषा कॅमेरासमोर बोलताना ऑफकोर्स खूप दडपण होतं, कारण का भाषेशी खेळ परवडत नाही, <laughs> त्यामुळे तेवढी एक सजगता डोक्यात ठेवून ते करणं, भीती वाटली होती ऑफकोर्स. पण पहिला दुसरा दिवस झाल्यावर मग रुटीनाइज झालं.
आणि स्वाभाविक, तो एक स्वाभाविक प्रोसेस आहे. चुकीचे शब्द येणे, फंबल होणे, रेग्युलर प्रोसेस. ते होतच.
फंबल तर काय आम्ही मराठीतही करतोच.
एवढं नक्की की कुठल्याच कुठल्याच शब्दाचा किंवा वाक्याचा वऱ्हाडीतला काहीतरी वेगळा अर्थ लावून एक्सप्रेस होण्याचा प्रयत्न कोणी केला नाही.
असं काही नाही.
संतोष सरांनी त्या भाषेशी खूप ऑनेस्ट राहण्याचा प्रयत्न या सगळ्या याच्यात केला आणि हे सगळे लोक त्या पद्धतीनं वावरले, हे जास्त महत्वाचं होतं.
मला असं वाटतं की आत्ता अलीकडे हे झालेलं आहे की मराठीला जी राज्य मान्यता मिळाली, अभिजात,
अभिजात.
हो, अभिजात भाषेचा दर्जा.
तर अभिजात भाषा मराठी म्हणजे काय? पुण्यामध्ये बोलली जाणारी, मुंबईमध्ये बोलली जाणार नाही. अभिजात भाषा म्हणजे मराठीमध्ये जे ज्या बोलीभाषा बोलल्या जातात, जे जे डायलेक्ट बोलले जातात, जे जे प्रादेशिक हेल बोलले जातात, जे म्हणी आहेत, जे सण आहेत, ते सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे जाणारी भाषा इतकी समृद्ध भाषा आहे. त्याच्यामुळे कुठल्याही ऍक्टरला जेव्हा बोली भाषेचं काम करायला मिळतं तेव्हा how he enjoys it, that is the thing which reflects in his work.
म्हणजे याच्यात म्हणी खूप आल्या, म्हणजे माझ्याकडे संकलनही होतं आणि विठ्ठल वाघांनी जवळपास बाराशे ते अडीच हजार म्हणींचं पुस्तक हे केलं, तर तेही सोबतीला होतं. पण बाकीच्याही खूप ऐकलेल्या आणि हे केलेल्या म्हणी होत्या आणि वाक्प्रचार होते, ते सगळे आले आणि ते सगळं करता आलं छानपैकी, छान पद्धतीने.
आणि आपल्याकडे ना ग्रामीण मराठी भाषा म्हटलं ना की एक ती कोल्हापुरी ग्रामीण अशी प्रचलित होती आजपर्यंत. आपल्याला चित्रपटांमध्ये किंवा नाटकांमध्ये किंवा सिनेमांमध्ये ग्रामीण भाषा म्हटली की कोल्हापुरी ग्रामीण असंच यायचं,
जे मुळातच अस्तित्वातच नाही आहे.
किंवा फिल्मी ग्रामीण हे एक वेगळंच तयार झालंय, जे कुठलंच नसतं, जे फिल्मीच आहे फक्त.
हा असंच एक वेगळं एक तयार झालं.
तमाशापटातली मराठी ती
हा, ती ती
हा.
ग्रामीण म्हणून
ओरिजिन म्हणजे मुळात ती बोललीच जात नाही. आणि वऱ्हाडी भाषा ही खूप जुनी आहे.
हां, त्यामुळे ती फिल्मीच झाली.
मराठीतला पहिला कवी मुकुंदराज वऱ्हाडीतला किंवा पहिली कवयित्री महदाईसा वऱ्हाडीतली किंवा महानुभाव पंथाचा जो ग्रंथ लिहिला गेला तो वऱ्हाडी भाषेत लिहिला गेला. एखादी भाषा जेव्हा सर्वमान्य असते किंवा जी सशक्त असते तेव्हा ती ग्रंथ स्वरूपात येते. आता जी आज आपण प्रमाण भाषा म्हणतो ती प्रमाण भाषा पुण्यातली आहे आणि ती पुण्यातली बोली भाषा आहे. पण पुण्यामध्ये विद्येचं एक केंद्रीकरण झालं आणि तिथून मग त्या भाषेला प्रमाण भाषा म्हणून मान्यता मिळाली. पण वऱ्हाडीमध्ये किंवा इतर डायलेक्टमध्ये देखील अगदी आमच्या आन आन समाजाच्या भाषेमध्ये किंवा गोंडी भाषेमध्ये देखील, पोवारी किंवा बंजारी भाषेमध्ये देखील प्रचंड लिहिण्यात दांडासारखं आत्मचरित्र लिहिलं आत्माराम कनीराम, हे हे खूप मोठं आहे. आणि किशोर म्हणाला तसं सगळे प्रवाह येऊन मिळतात, नवीन शब्द कळतात, भाषे मिळतात भाषेला, ते तुमच्या इकडूनच मिळतात. क्रिया असल्यानंतर क्रियापद निर्माण होतात आणि मग ती भाषा समृद्ध होते. बटन दाबलं सुरू झालं, एकच क्रिया आहे तर होतच नाही. म्हणजे इकडे झाडू मारतो, हे चालवतो, हे करतो, हे सगळं आलेलं आहे. आणि फार आणि ज्ञानेश्वरीमध्ये देखील खूप सारे शब्द वऱ्हाडी भाषेतले आहेत. म्हणजे एकच शब्द सांगतो की ओल सावली, इतका तरल शब्द आहे ओल सावली की म्हणजे रात्री चंद्राच्या प्रकाशामध्ये जो उजेड पडतो, ज्या सावल्या पडतात ती ओल सावली
क्या बात
असं. आणि तो वऱ्हाडी भाषेतला शब्द आहे. आपल्या तिकडे म्हणतात सर वल सावली,
ऊन सावली आणि ओल सावली.
तर असे शब्द आहेत तर ते. आणि मला या सगळ्यांचं खूप म्हणजे मी कृतार्थ झालो किंवा कृतज्ञही वाटते संतोष सरांचं आणि बाकीच्यांचं की त्यांना त्या भाषेला पकडून ठेवलं, बदलून टाका किंवा डायल्यूट करा किंवा असं म्हटलं नाही. आणि या प्रत्येकाने म्हणजे नागेश तर प्रश्न नाही, मी त्याच्यासोबत गोष्ट छोटी डोंगरा एवढी केलं किंवा पहिल्यांदा स्क्रीन प्ले कसा लिहायचा हे मी त्याच्याकडून शिकलो आणि या संतोष सरांकडूनही या पद्धतीनं या मीडियामध्ये कसं लिहायचं हे मला शिकता आलं, म्हणजे नवीन काहीतरी मिळालं.
पूर्ण सिरीजमध्ये भाषा ही फार म्हणजे ब्युटी आहे. भाषा जी आहे ती सिरीजची ब्युटी आहे.
कोणाला आणखी प्रश्न विचारायचा?
नागेश सर, तुम्ही आतापर्यंत गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा असे म्हणजे हिट सिनेमे केले आहेत. तर जेव्हा एखादा सिनेमा तुम्ही निवडता त्यावेळी तुमचा काय अप्रो अप्रोच असतो?
डिरेक्टर म्हणून केले ते सिनेमे, सिनेमे तर खूप केले.
दिग्दर्शक म्हणून केले. गोंधळ आणि गोष्ट छोटी केलं तेव्हा चित्रपट निवडण्याचं स्वातंत्र्य नव्हतं. आम्ही चार पाच मित्रांनी मिळून केलेले सिनेमे होते ते दोन्ही, आणि आम्ही मिळून जे निर्णय घेतले ते सिनेमे मी केले. पण ते सिनेमे केल्यानंतर तुमच्यातला जो कोणी दिग्दर्शक असतो तो थोडासा बरा होतो, प्रगल्भ होतो, थोडासा शिकतो. त्याच्यानंतर मात्र मी खूप आशयघन चित्रपट करायचं ठरवलं आणि चित्रपटाचं काहीतरी म्हणणं असावं असं मला नेहमी वाटतं. तर असं मी ते ठरवतो की चित्रपट नुसताच बनवायचा किंवा फक्त एंटरटेनमेंट म्हणून मी करणार नाही, तर त्याच्यात काहीतरी कोणासाठी तरी, माणसांसाठी, स्त्रियांसाठी, समाजासाठी किंवा त्या आपल्या सिनेमाचं काहीतरी म्हणणं असावं असं मला काय वाटतं.